सासूबाईचा सासरेवर ननंदबाई नाव सासूबाईचा सासरेवर ननंदबाई नाव.
आणि त्याच्यानंतर राऊतवाडी, बुलढाणा, देऊळगाव परी, आड, जळगाव जामोद, संभाजीनगर, मेहकर, खामगाव, चांदूर, जयपूर, भावना, देऊळगाव राजा, अमरापूर, वरवट वाघा, वाशिम जिल्ह्यामध्ये वाशी, मालेगाव. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यात अंजनगाव, सुरजी.
सोनूज बाप्पाचं नाव घेऊन कुंकू लावते
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहपत्नीक आलात, काय सांगणार दोन शब्द जनतेला?
सर, आमंत्रण तर मला नव्हतं, सोनूच्या मम्मीलाच होतं. हा, तिची परवानगी घेऊन आलो मी. तर एवढी मोठी संस्था आहे महाराष्ट्रातली, नामांकित अग्रगण्य संस्था आहे, यांनी मला निमंत्रित केलं, हाच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि यांचं जे आहे तर महाराष्ट्रात खूप नाव आहे आणि आणखी उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत आहे. त्यांनी पस्तीस वर्षापासून जनतेचा विश्वास जपला आहे. त्यांनी त्यांचं काम खूप चांगलं आहे, त्यामुळे मला अभिमान वाटतो इथे येऊन आम्हाला.
ताईंजवळ जा. संस्थेच्या मार्फत अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. डॉक्टर संध्याताई कोठारी बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानामध्ये सदा अग्रेसर असतात. काय सांगणार त्यांच्याबद्दल दोन शब्द?
ते माझी बायको लय कमी शिकेले, तिला असे अवघड अवघड प्रश्न,
तसं ना सांगू सोनूज पप्पा.
तेव्हा तिला अपमान बी सहन होत नाही. हा, महाराष्ट्र सरकार असेल, भारत सरकार असेल, यांनी स्त्री शिक्षणासाठी अनेक योजना आणल्या, शिष्यवृत्ती वगैरे आणलेली आहे. आणि एक सामाजिक बांधिलकीमधून श्रीअंबिका अर्बन बँकेने पण बेटी बचाव बेटी पढाव ही योजना राबवली. याचा सगळ्यांप्रमाणे आम्हाला पण अभिमान आहे.
ताईंबद्दल दोन शब्द काय सांगणार संध्या ताईंबद्दल आपण?
मी पण एक महिला आहे आणि त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे तर खरंच माझ्यासाठी पण खूप मोठी गोष्ट आहे ही की त्यांनी महिलांचा म्हणजे मुलींचा विचार करून ह्या ज्या गोष्टी केल्या तर त्यांचे खरंच खूप खूप.
ताईंजवळ.
ह- हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आपण दरवर्षी घेता, सामाजिक उपक्रमही आपण राबवता, बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाच्या अंतर्गत मध्ये आपण सदा अग्रेसिव्ह भूमिका आपली राहिलेली आहे आणि प्रचंड महिलांची गर्दी आहे, प्रचंड महिला या ठिकाणी योगदान देत आहेत हळदी कुंकवाला. काय सांगणार दोन शब्द जनतेला?
काही नाही, आमच्या इथे दरवेळेस हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा खूप जोरदार होतो आणि सगळ्या आमचे कर्मचारी, सगळ्या महिला त्याच्यात खूप भाग घेतात. सगळीकडे त्यांनी निरोप दिले सगळ्यांना. आणि आजचा मेन आकर्षण सोनूचे मम्मी आणि पप्पा आल्यामुळे आणखी त्याला आणखी आमच्या हळदी कुंकवात भर पडलेली आहे त्यात. तर त्यामुळे मला त्यां मी त्यांचंही स्वागत करते बँकेतर्फे आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम चांगला झाला असं मला वाटतं.
सांगणार जनतेला दोन शब्द.
आजही आमचं दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. परंतु यावेळेस हळदी कुंकाचं आकर्षण म्हटलं तर आपल्या शिवकन्या गोरे आणि योगेश गोरे ह्या रील ॲक्टर आलेले होते आपल्या इथे. आता बाहेर सेल्फी वगैरे चालू आहे. त्यांनी थोडीफार आपल्या बँक बँकेची माहिती, मनोरंजन वगैरे केलेलं आहे. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हटला की म्हणजे तिळाचा हा झाला तिळाचा स्नेह, गुळाची गुळाची गोडी आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमात उभारून सगळ्यांनी एकात्मतेची गोड गुढी. आणि हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे हा महिलेनी एका महिलेनी दुसऱ्या महिलेला दिलेला सन्मान आहे आणि नारी शक्तीचा एक विजयच आहे म्हणावं लागेल. यावर्षी आम्हाला खूप प्रतिसाद मिळत आहे, खूप गर्दी झालेली आहे, खूप छान वाटत आहे. हळदी कुंकासाठी सगळ्या महिलांनी छान गर्दी केलेली आहे आणि रील ॲक्टर आल्यामुळे अजूनच त्याचा फरक आपल्याला दिसत आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबिका अर्बनने हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान ठेवला आहे. दरवर्षीच महिलांना खूप उत्सुकता असते की अंबिका अर्बनचा हळदी कुंकू कधी आहे, कधी आहे, असं आम्हाला ते विचारत राहतात. आणि या सगळ्यासाठी आमच्या अध्यक्ष मॅडम, कोठारी मॅडम यांचा आम्हाला खूप जास्ती सहकार्य मिळत असतं. वस्तूंची भेट पण त्या खूप छान घेऊन येत असतात आणि त्यांच्या मनाचं खूप मोठेपण आहे की आपण खूप छान हळदी कुंकू करा, तुम्ही सगळं व्यवस्थित आणा, व्यवस्थित करा. आणि आजच्या आमच्या कार्यक्रमाला सोनूची मम्मी, सोनूचे पप्पा हे रील ॲक्टर आलेले आहे, त्यामुळे सगळ्या महिलांना एक उत्सुकता निर्माण झालेली आहे. त्यांच्यासोबत ते छान सेल्फी काढताय, सगळ्यांनी खूप एन्जॉय करताय हळदी कुंकू. त्यामुळे आम्हाला आमच्या अंबिका अर्बनचा खूप खूप अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतो.
हां,
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबिका अर्बनच्या हळदी कुंकाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येत आहे.
काय छान दिसू राहिले बाई सोन्याच्या पप्पा मला बाई.
आणि पप्पा हे आलेले आहेत, त्याच्यामुळे
बाई मी सत्तर किलो सोनं घेऊन येते बाई तिकडे मला सुंदर तर दिसणार.
घ्या ना.
गोल गोल बोला माघारी गोल गोल बोला बाई, तोंडावर बोलता.
म्हणतो हास, राजेश रावांचं नाव घेते सगळ्यांसाठी खास.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिलांना आम्हाला भेटले जाऊ नका. हा, आणि सगळे हळदी कुंकू घ्या मध्ये जाऊन, विनंती आहे. आम्हाला का?
खाली पडशील.
मला हळूहळू हळूहळू काढून देतो काय कुणीकडे खाली आता.
बाबा.
इकडे बघा. हा.
आणि मग नवरात्री खर्च करून टाकतो. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही अंबिका अर्बन या बँकेमध्ये ठेवून ठेवू शकता, आहे की नाही सर? हा, असं बऱ्याच महिलांच्या बाबतीत घडलेलं आहे की कुठंतरी पैसे साचून ठेवलेले आहेत, शंभर शंभर दोन दोन शंभर लय मोठे होते ना. हा, तर इथं आणून ठेवू शकता, इथं सुरक्षित आहे. तर अशी ट्रिक दिली मी तुम्हाला आता.
तर सोनूच्या मम्मीला युट्यूबवरच्या कोण कोण मैत्रिणी भेटल्या, हात वर करा बरं. आहे ना युट्यूबवर बघता ना? हा, नाही.
बोला.
स्टार. अच्छा, ते स्टार दिसू लागले अं, ते झालं ना?